बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे काही प्रचंड पाऊस पडला, ढगफुटी सदृश्य पाऊस पडला, मराठवाडा असेल इतर महाराष्ट्रातले सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा या सगळ्यांमुळं खूप नुकसान झालं आहे. साहजिकच ज्या दिवशी महापुराची परिस्थिती सुरुवात झाली त्या दिवशीपासून शेतकरी हवालदिल होते. सर्व नागरिकांची मागणी होती की बाबा याच्यासाठी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. परवाच्या कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शेतकऱ्यांच्यासाठी जी पॅकेजची घोषणा झाली त्या पॅकेजमध्ये जेवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान माझ्या म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये झालं असेल अशा सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा योग्य पद्धतीचे पंचनामे करून त्यांना त्या नुकसान भरपाईचा लाभ मिळवून देणं आणि त्या पॅकेजमध्ये सरकारच्या वतीनं ज्या काय घोषित केलेले निर्णय आहेत त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रांताधिकारी, सर्व तहसीलदार आणि त्याचबरोबर जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयातले सर्व अधिकारी या सगळ्यांची संयुक्त बैठक झाली. जिल्ह्यातल्या एकाही शेतकऱ्याला या संपूर्ण पॅकेजपासून वंचित राहून चालणार नाही. ज्या ठिकाणी नुकसान झालं असेल त्या सगळ्या नुकसानीला राज्य सरकारनं घोषित केलेल्या सगळ्या एकूण नुकसान भरपाईची सगळीच्या सगळी रक्कम मिळण्यासाठी आणि तीही दिवाळीच्या आत मिळण्यासाठी आम्ही निर्णय आणि निर्देश दिलेत. आणि ज्या गतीनं आमची सगळी यंत्रणा काम करते त्या सगळ्या गतीमुळं आठवड्याभरामध्ये या सगळ्याचा रिझल्ट मिळेल. विशेषतः मागच्या आठवड्या मागच्या सप्टेंबर महिन्यातली जी काय ऑगस्ट महिन्यातला जो एकूण नुकसान भरपाई होती ती झालेली आहे, परंतु त्यानंतरची जी काय पुढची नुकसान भरपाई होण्यासाठी जे काय सर्वे करणं, पंचनामा करणं या सगळ्या गोष्टी अजूनसुद्धा अपुऱ्या होत्या. त्या सगळ्या पूर्ण करण्याबद्दल आपण कृषी विभागाला आणि महसूल विभागाला सूचना दिलेत. या सगळ्या सूचनांच्या माध्यमातून ते सर्व पंचनामे योग्य पद्धतीने करणं, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन करणं आणि सर्व पात्र शेतकऱ्यांना की ज्यांचं नुकसान झालंय, ज्यांच्या शेतीचं नुकसान झालंय, घराचं नुकसान झालंय, त्या सगळ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचं संपूर्ण प्रशासन अतिशय योग्य पद्धतीने काम करेल याबद्दलच्या सूचना सुद्धा आपण दिलेल्या आहेत.